राम राम मंडळी, शुभप्रभात. कसे आहात? तर मंडळी आज आहे मंगळवार. तर मंडळी माझी काल झोप झालेली नाही, त्याच्यामुळे तुम्हाला थोडासा चेहरा वेगळा दिसत असेल, तर त्याच्यामुळे मी थोडं वेळानं उठलेलो आहे. तर मंडळी माझा जे ब्लॉग आहे तो त्याच्यापेक्षा माझ्या मम्मीनंच गावाकडे ब्लॉग केलेला आहे, तर शेतामधला आहे ब्लॉग. तर मंडळी तोच ब्लॉग मी आज टाकत आहे. तर मंडळी खूप छान ब्लॉग केलेला आहे मम्मीनं आणि भरपूर सारे शेतातले व्हिडिओज केलेले आहेत, शेतामध्ये काय काय आमच्या चालू आहे. तर मंडळी ते पण तुम्ही बघा. तर व्हिडिओला लाईक करा.
हा दिसतोय बघ. आता ही चार पंप, अजून एकच पंप होणार का औषधात?
नाही, दोनच.
होय, मग एका पंपात राहते का औषध?
हा. एका पिशवी वाटप परत होते.
हा हा,
आणि ती पुढे ते एका पप्पा.
राहते वे, बरं राहू दे. बघा ही औषध मारायला आलाय बघा. पाणी आहे बघा कसं भरपूर पाणी होलच आहे. आता पंप उचलायला लय त्रास होतोय म्हणते, खरं उचलला गड्यानं पंप. हे औषध मारायला बघा हरभऱ्यात तणनाशिक आणि अजून हे टॉनिंग असतं कसलं हरभऱ्यात, तसलं मारायचं आहे बघा. म्हणून ही मारायला आता लावलेला आहे. आज औषध मारायला लागले. हरभऱ्याला पण पाणी दिलेलं आहे. मिस्टर पाणी तिथं द्यायला लागले, ते दार धरते बघा. बघा बळंक्या पण ही आळ्या ही खायासाठी बळंक्या येत असतात. हो का, लाईक करा.
तर मंडळी बघितलंच असेल, हे आहेत आबुदाजी.
पाणी आपल्या पंपाला भरपूर आहे दाराचं.
तर ते आमचे पाहुणेच आहेत. तर पंप आहे त्यांच्याकडं, तर ते आज औषध मारणार आहेत. तर मंडळी बघू शकता पाणी.
मी इथं बसलेली आहे झाडाखाली, तरी पण ऊनच आहे. इथं उन्हातच बसलेले आहे. म्हणलं ते आता ते दार धरते, ते औषध मारते. आबुलाला आहे बरं का, ते आबुलाला औषध मारायला आलेला आहे. आणि अशा बळंक्या ही पण अशा आळ्या येचून खाते त्या. माणूस असलं तरच बळंक्या पण येते त्या, माणूस नसल्यानंतर बळंक्या येत नाही त्या. माणसाच्या नादानं बळंक्या येते त्या. तुमच्याकडे येते त्या का सांगा, आम्हाला लाईक करा. हो हाय म्हणते तर मिस्टर आमचं.
मंडळी बघू शकता पप्पा पलीकडं तिकडं उभारलेला आहेत, मम्मी इथं बसलेली आहे. तर असं मंडळी काम चालू आहे शेतामध्ये.
मी बसलेले इथं उन्हातच बसलेले आहे झाडाखाली.
तर मंडळी पंप बघू शकता परत भरणं चालू आहे, कारण पंप पाठीमागं घेऊन मंडळी पंपानं जे औषध फवारलं जातं तर ते तेवढं सोपं नाही मंडळी, कारण कंटिन्युअसली हे जे आहे ते आपल्याला मारायचं असतं आणि हे खूप वेळ आपण पाठीवरती ठेवतो आणि औषध आहे त्याचाही धोका असतो मंडळी, त्याच्यामुळे तोंडाला बांधून फवारलं पाहिजे.
मग अंगठी देणार.
तर मंडळी बघू शकता आता दुसरा पार्ट चालू आहे.
ए जी येतील.
आता तू काय करतोय सोन्या, आता सांग बर. तू काय करायला लागलाय? भाजी खुडायला लागलाय? दीदीला येते का भाजी खुडायला?
होय, येते की.
भाजी खुडायला या म्हणा गे.
भाजी खुडायला या.
लाईक करा म्हणा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
हा, आमचा हिडीव कसा दिसतोय, कसा वाटतोय सांगा म्हणा. म्हण की.
आमचा व्हिडिओ कसा दिसतोय, कसा वाटतोय सांगा नक्की.
वाटतोय तुम्ही. लाईक करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
<laughs> बाय करा भाजी कुडायला. सोन्या कर.
या भाजी खुडायला.
हा, या भाजी कुडायला झालं. आम्ही आज सांगोलला गेलतो सकाळी. आम्ही सांगोलमध्ये काय खाल्लेलं नाही म्हणून येताना भेळ आणायची होती आम्हाला. भेळ आणलेली आम्ही. तेव्हा योजनानं भेळ आणायला सांगितल्या होत्या. 2-3 भेळ आणल्या दोघा तिघात. एक सोडलेले आहे, अजून ही 2 सोडायची आहे बरं का भेळ. तेव्हा ही ताटात ठेवलेली आहे. ही भेळ सोडून दाखवती. तिखट अगदी मस्तच केलेले आहे. सांगोल तालुक्यातली भेळ छान लागते, शहरातली काय भेळ छान नसती बघा. म्हणून भेळ आणली आम्ही. आज भेळ खाणार आहे बघा. भेळवर बेत आहे सगळ्यांचा. या भेळ खायला.
एवढी झाली तेवढी झाली.
हा भाजी छान तोडायला आलेली आहे हरभऱ्याची. हे बघा, ही फुलं सुद्धा लागलेली आहे ती बरं का. हे बघा, तुम्हाला फूल दिसतंय का बघा. फुलं लागल्यावरच भाजी तोडायची असते ती. ही छोटी छोटी मुलं आलेली आहेत भाजी खुडू लागायला मला. म्हणले आजी मी पण भाजी खुडायला येतो म्हणले, म्हणून भाजी खुडायला या म्हणलं. पोरांनो भाजी काय करता?
भाजी खुडतोय.
भाजी खुडून काय करणार?
भाजी करणार.
खायला नेणार घरी, आहे का नाही? भाजी छान लागते, भाजी करत जावा, खात जावा, रक्त शुद्ध होतं भाजीनं ह्या, बरं का? हा, अशी भाजी खुडायची असती बघा. शेंड शेंड छोटं, त्या ती कशी मुलं वाकून शेंड बारकं छोटं छोटं घ्यायला लागलेले आहेत. अशी भाजी तुम्ही पण खुडायच तुमच्या मुलासनी शिकवा. लाईक करा. कसा आमचा व्हिडिओ वाटतोय सांगा, कुठून बघताय ते पण सांगा मला.
सगळ्यात व्हिडिओ
आज आम्ही सांगोलला गेलो होतो. सांगोलला गेल्यामुळं काय खाल्लं ना आम्ही सांगोलमध्ये. परत येताना म्हणली योजना आलेली आहे, त्यामुळे ती म्हणली मला भेळ घेऊन ये, सांगोलमधली भेळ आवडते, म्हणून आम्ही सांगोलमधली भेळ आणलेली आहे. हे बघा भेळ किती मस्त आहे बनवलेली आहे बघा. सगळं व्यवस्थित हे केलेलं आहे. सगळं कांदा, कोथिंबीर, टमाटो, फरसाणा हे सगळं टाकलेलं आहे. भेळ तिखटच आहे, मस्त अगदी तिखटच झालेली आहे, छान पाकी झाली आहे.
मग तुम्ही गावाकडली सांगोल तालुक्यातली कोण असेल त्यानं बघितलं असेल त्यानं लाईक करा. सांगोलची भेळ कशी आहे ते आम्हाला सांगा. अजून त्या दोन सोडणार आहे बरं का, एकच सोडून तुम्हाला दाखवू त्या. आम्ही 4 भेळ आणल्या होत्या, तिघंजण आहे, तिघात 4 भेळ आणल्या होत्या बरं का आम्ही. मग आता भेळ खायला सुरुवात करणार आहे. मग तुम्ही पण भेळ खायला या.